महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी पोलीस स्टेशनसाठी नवीन अद्ययावत आणि सुसज्ज इमारत तयार झालेली असून या ठिकाणी लवकरच पाथर्डी पोलीस स्टेशनचा कारभार सुरू होईल. नागरिकांच्या अडीअडचणी आणि सुविधांच्या दृष्टीने इमारतीत सर्व विभाग आणि दालने अद्ययावत असतील आणि नवीन इमारतीतील पोलीस कारभार लोकाभिमुख व्हावा, अशी अपेक्षा जिल्हा पोलीस प्रमुख पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी व्यक्त केले. पाथर्डी पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे आणि पोलीस वसाहतीच्या इमारतीची पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी घारगे बोलत होते. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, प्रांताधिकारी प्रसाद मते, उपाधीक्षक सुनील पाटील, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी आदी उपस्थित होते. पुढे बोलताना घारगे म्हणाले की तालुक्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन दक्ष असून जवखेडे येथील परिस्थितीची पाहणी केली आहे. दोन्ही समाजाची बैठक घेऊन शांततेचे आवाहन केले आहे. सदरच्या जागी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला असून दोन्ही समाजाने पूजा अर्चा शांततेत करावी, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहनही यावेळी घारगे यांनी केले.
ते उद्घाटन याचं होईल. आता एकूण 48 क्वार्टर्स आहेत पोलीस आमच्या बांधवांसाठी. दोन पोलीस ऑफिसरसाठी क्वार्टर आहेत आणि पूर्ण पोलीस स्टेशन आहे, G+1 आहे. अगदी म्हणजे मी म्हणतो की परिपूर्ण सर्व सोयी सुविधांयुक्त, म्हणजे जसं पुण्या मुंबईला पोलीस स्टेशन असतो त्या धर्तीवरचं पोलीस स्टेशन बनलेलं आहे. अगदी म्हणजे सर्वच जेवढे पण आमचे पोलीस स्टेशनमध्ये हे असतात, म्हणजे कक्ष असतात, अगदी निर्भया कक्ष असेल, CCTNS असेल, आमचे पैरवी असतील, महिलांसाठी स्वतंत्र विश्रांती कक्ष आहे, पुरुषांसाठी, अशा सगळ्या गोष्टी त्यामध्ये अंतर्भाव आहे. आणि अत्यंत म्हणजे तो चांगल्या, जे तो म्हणतो ना की एक उत्कृष्ट प्लान जो आहे तो त्या पद्धतीनं म्हणजे प्रॉपर व्हेंटिलेशन, प्रॉपर हे म्हणजे पुढं भविष्यात आणि अनेक वर्षांसाठी एक अशी एक चांगली इमारत आता पोलीस खात्याला त्या निमित्तानं मिळेल.
जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात आपली काही तयारी?
तिथं पाहणी केलेली आहे आणि दोन्ही समाजाला मी आवाहन केलेलं आहे शांतता ठेवण्याचं. एक सध्या तरी म्हणजे त्या ठिकाणी जी काही सध्याची परिस्थिती आहे, दोन्ही दरम्यानचे लोक त्या ठिकाणी म्हणजे पूजा अर्चा करतात, तर तीच परिस्थिती राहावी. कुणी तिथलं म्हणजे काही की म्हणजे जे आहे तर ती परिस्थिती बदलू नये अशा पद्धतीचं किंवा एक सलोख्याचं जे वातावरण आहे ते ठेवावं अशा पद्धतीचं आवाहन आम्ही केलेलं आहे. आमचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेबांनी त्यांच्याबरोबर एक बैठक पण काल घेतलेली आहे. त्या दृष्टीने आम्ही जो काही बंदोबस्त पुरेसा ठेवण्यात आलेला आहे आणि ते काही घडू नये यासाठी जे काही प्रयत्न करणं आहे, तर ते आम्ही करत आहोत.
बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे म्हणजे शासन
जे जे शहरामधले, म्हणजे <coughs> सॉरी, जिल्ह्यामधले ज्या ज्या ठिकाणी म्हणजे आवश्यकता आहे असे अनेक प्रस्ताव आम्ही म्हणजे पुढं म्हणजे माझ्या अगोदरच्या SPनी फॉरवर्ड केलेले आहेत, तर त्याचा पाठपुरावा आम्ही करू. तर त्यातलं तिसगाव पोलीस स्टेशन एक आहे आणि शेवगावचं कुठलं आहे?
बोधेगाव. बोधेगाव.
तर हे दोन्ही पोलीस स्टेशन्स पुढं भविष्यात म्हणजे नवीन सुरू करण्याच्या दृष्टीनं आम्ही पाठपुरावा करू आणि बाकी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून पण ते प्रतिनिधी प्रयत्न करत असतात, परंतु प्रशासकीय पातळीवरती जो काही आम्ही फॉलोअप आहे तर तो आम्ही करू. हे दोन्ही पोलीस स्टेशन्स जे आहेत तिथं म्हणजे क्राईम तर आहेच आणि बाकी इतर पण जे लॉ अँड ऑर्डरचे इश्यू असतात, त्या दृष्टीने दोन्ही पोलीस स्टेशन्स होणं गरजेचं आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.